तर इथे मार्केटमधून आम्ही मुशी आणली होती आणि हे बघा मस्त बारीक कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा, मस्त दोन चांगल्या मीडियम आकाराच्या मुशी होत्या मस्त. आणि मुशीचं जे आपण जे सुकं बनवणार आहेत मुशी मसाला, त्यासाठी आपण फोडणीसाठी कांदा घेणार आहे. आणि ह्या आपल्या फेवरेट आहेत मिरच्या, मुशीमध्ये मग मच्छीमधल्या ज्या मिरच्या असतात ना खायला खूप छान लागतात. आणि हे कोकम आहे, आपलं गावठी कोकम आहे, ते आम्ही त्यामध्ये टाकणार आहे. मस्त असं आंबट आंबट असं मस्त असा मुशी मसाला करणार आहे, त्यासाठी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि इकडे कढीपत्ता आहे. आणि हे आता तेल ओतलेलं आहे, मस्त कढई तापली आहे. आणि आम्ही यूज करणार होतो हा वाटण केलेला मसाला, गोडं वाटणच आहे, खोबरं वगैरे भाजून घेतलेलं आहे.
हम्म.
आणि इकडे आता कांदा टाकलेला आहे, मस्त तेल पण तापलं आहे, थोडं ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेऊया त्याला. हे बघा, कढीपत्ता पण टाकलेला आहे त्यामध्ये. आता ह्या टाकलेल्या त्यामध्ये मिरच्या, ह्या अख्ख्या मिरच्या अशा आहेत ना मच्छीमध्ये शिजलेल्या खायला खूप छान लागतात. आणि प्रत्येक वेळा जेव्हा पण मच्छी आम्ही बनवतो त्यावेळेस आम्ही मिरच्या वगैरे टाकतो त्यामध्ये. थोडं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही अशात पण रश्श्यामध्ये नंतर टाकू शकता, पण आज आम्ही असे फ्राय केलेलं आहे त्याच्यामध्ये, तेलामध्ये फ्राय करून. हे बघा उडायला लागले,
उडतं का? उडतात.
कटिंग केलेलं आहे, तेवढं उडणार नाहीत तरी पण. त्यामध्ये टाकलेलं आहे हळद, हे बघा. आणि आता लाल मसाला, त्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळे मिक्स आहेत. बघा लगेच कलर येतो, कलरला पण चांगला आहे हा मसाला. हे बघा, तर याच्यामध्ये टाकलेले हे मुशी, मुशी फ्राय करून घेणार आहे आणि मसाला वगैरे त्यानंतर टाकणार.
हम्म. हो, नंतर.
हे बघा मस्त मुशी फ्राय करून घेऊ तेलामध्ये. हे बघा,
दे.
हम्म, आणि मुशी आहे ना एकदम अशी मच्छी खायला खूप छान लागते. काटा फक्त त्याला मध्येच असतो, तो पण काटा नाही, फक्त एकच असतो असं काटा. हे बघा आता कोकम टाकलेलं त्यामध्ये, चिकन सारखे लागते एकदम भारी. आणि जेवढं आंबट बनवू ना तेवढं एकदम भारी लागते, जबरदस्त. हे बघा एकदम चिकन सारखे वाटते, एकदम असं चिकनच टाकले फ्राय करायला असं वाटतंय. हे बघा मस्त असे फ्राय होईल तेलामध्ये.
हम्म, झाकण ठेवलं.
झाकण ठेवू त्याच्यावरती.
हम्म. मीठ घालायचं टाक.
हम्म.
हे बघा मस्त कोकम पण त्यामध्ये व्यवस्थित लागेल. आणि हे आता वरून टाकलेलं जाडं मीठ, हे बघा भारी. आता एकदा ढवळून घेऊ त्याला, मग नंतर वरती झाकण मारून ठेवून देऊ. आता ह्याच्यामध्ये मसाला कधी नंतर टाकणार,
हा, थोड्या वेळाने जरासं वाफ
म्हणजे ते फ्राय झाल्यानंतर व्यवस्थित चांगल्या, नंतर मग मसाला टाकून घेऊ.
हो. हा,
आणि बऱ्याच दिवसांनी आम्ही एकदम मुशी बनवली होती तर खूप छान लागली.
आपण व्हिडिओ नाही केली.
व्हिडिओ नाही त्या टायमिंगला केली, तर ह्या टायमिंगला आम्ही मुद्दाम बोललो की आज आपण व्हिडिओ बनवूया आणि मुशीची व्हिडिओ बनवू. मुशी काहीतरी मसाला ना, मुशी मसाला खूप आंबट आंबट मस्त लागतो खायला. आणि त्याच्यावर भाकरी असेल तर एकच नंबर, दाण्याची भाकरी, नाचणी, ज्वारी, नाहीतर मग तांदळाची भाकरी. हा बघा, हा मसाला नंतर टाकणार त्यामध्ये, मस्त एकदम जाड जाड एकदम ग्रेव्ही राहिली पाहिजे, एकदम गाढी ग्रेव्ही. हे बघा, हे बघा मस्त फ्राय झालं आहे आणि तेवढाच ह्याचा स्वाद आला आहे मच्छीचा, एकदम आंबट आंबट असा स्वाद येतो आहे. आणि त्यामध्ये हा आता मसाला टाकायचा आहे. चांगली फ्राय पण झाली आणि हा मसाला आपल्याला पाहिजे तेवढा टाकून घ्यायचा, जेवढा आपल्याला यूज करायचा आहे. सर्व मसाला वगैरे असं वाटलेला होता आणि आम्हाला जेवढा लागणार तेवढाच आम्ही याच्यामध्ये यूज करणार आहे. हे बघा, अच्छा पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, थोडंसं नंतर पाणी टाकणार.
थोडंसं
आम्हाला काही जास्त पाणी नाही ठेवायचं आहे त्यामध्ये, सुकंच करायचं आहे. सुकं खायला खूप छान लागतं. आणि या मुशीचं मांस असतं ना वरचं जे कटिंग केलेलं, ते लावून खेकडी पकडायला म्हणजे भरपूर खेकडी वगैरे भेटतात. आम्हाला गावाला सहसा भेटत नाही, गा गावच्या म्हणजे जेव्हा आपण जातो ना संगमेश्वरला वगैरे भेटत नाही.
पाणी टाकू.
हां पाणी टाक, थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
मैं इधर आ गया.
नंतर झाकण ठेवून देणार त्यामध्ये, व्यवस्थित असं झाकण ठेवून देऊ नंतर मस्त. आणि थोडी अशी स्पायसी वगैरे झाली पाहिजे तर खूप छान लागलं. आम्ही मिरच्या पण टाकलेल्या त्यामध्ये, कलर पण आला आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज मस्त आम्ही रेसिपी करतोय, पिऊ आहे इकडे किचनमध्ये आणि मस्त एक रेसिपी करतोय आम्ही, मुशी जो बेबी शार्क आहे, तर ती मच्छी आम्ही आज बनवणार आहे. मुशी मसाला बनवणार आहे, मस्त आंबट आंबट तिखट, खूप खायला खूप छान लागतं. आणि भाकरी वगैरे असेल ना त्याच्याबरोबर एक नंबर. आता फोडणी वगैरे दिलेली आहे आणि त्यानंतर मग शिजेल, जरा थोडा वेळ लागेल शिजायला. आणि मच्छी काय शिजायला एवढा टाईम जात नाही, पण थोडा टाईम ठेवू पाच मिनटं तरी, त्यानंतर मग आपली रेडी होईल मस्त रेसिपी किचनमध्ये. आई चिकू पण आला इकडे.
चला मस्त रेसिपीला सुरुवात झाली. आणि आज कसं रविवार आहे, रविवारी कशी मस्तपैकी जरा मच्छी वगैरे असेल ना तर मस्त. आणि चिकन वगैरे आम्ही जास्त काही खात नाही, तर मच्छी वगैरे असेल की जरा एक घास जास्त जातो, बाकी काय. आणि इकडे आम्ही आणलेला आहे तो तांबूशी मासा, थोडी मोठी साईज आहे. आणि त्याला आम्ही असा अक्का, अ, त्याच्यामध्ये काय वाटण भरणार आहे, गोडं वाटण वगैरे भरून मसाला भरून मस्तपैकी असाच भरलेला तांबूशी मासा बनवणार आहे.
ते वा गोड वाटण.
हे बघा, तर असं पूर्ण फाडलेलं आहे, त्यामध्ये आता मस्त मसाले वगैरे भरून आहे ना खूप छान लागेल. त्याला थोडे काटे कमी असतात, ज्या मावशीकडून आम्ही घेतला, आम्ही फर्स्ट टाईम आणला हा, आणि त्यामध्ये सांगितले थोडे काटे कमी असतात, खायला खूप छान लागते मच्छी. तर बोलले चला घेऊन जाऊया, ट्राय करूया आणि मस्त फ्राय करू त्याला. आता काय काय घेतलं याच्यामध्ये?
वाटण घेतलंय, वाटण घातले,
हम्म. हम्म. कोथिंबीर, हम्म.
कोथिंबीर आहे, वाटण आहे आणि हे हळद लसूण, हे हळद मसाला वगैरे.
हम्म. आलं लसूण. एवढं बस होईल ना एका माशाला?
बस.
बस झाला. पडलाय तिकडे, त्यात मसाला भरला, काम भारी. लगेच तव्यावर. आणि असं लिंबू पिळायचं आहे, लिंबाने जरा असा आंबटपणा आला पाहिजे. आणि मच्छीला कसं जरा आंबटपणा असेल ना तर खायला जरा बरी वाटते मच्छी, आंबट आंबट एकदम. हे बघा, मस्त पाणी पण सुटलंय त्याला, थोडं पाणी ठेवलेलं होतं. मस्त असं मच्छी, मच्छी चांगली शिजली आहे, जास्त टाईम नाही जात शिजायला.
राहू दे एवढा रस्सा.
हां, थोडा रस्सा असू दे, थोडा आंबटपणा मस्त हे बघा, तयार झाले एकदम. झटपट अशी रेसिपी होऊन जाते याची. मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता रेसिपी आपली तयार आहे खायला. एकदम मस्त मुशी एकदम चांगली शिजले बघा, भारी एक नंबर मुशी मसाला झाला. बघा मस्तपैकी मसाला लावून घ्यायचा त्याला आता. बघा.
हे वाटण आहे ना भाजलेलं आहे, त्यामुळे मी परत भाजलं नाही आहे ते. आता आपण फ्राय करताना ते थोडंफार भाजतं जातं आतमध्ये.
अच्छा, हां, फ्राय करताना तेवढं भाजणार, रोस्ट करून खूप छान लागेल हा मासा मासा. हे बघा,
आधी फ्राय करायचा, मग तो त्याच्यावर ठेवायचा.
आता बघूया, आम्ही तर फर्स्ट टाईम आणला आहे आणि खाऊन बघूया कशी टेस्ट आहे त्याची. आम्ही नेक्स्ट टाईम नक्कीच त्याला, अ, हे करू, रोस्ट करू. गॅसवरती एवढं काय खास नाही, अ, होणार रोस्ट, पण आपल्या जे चुलीवरती जर रोस्ट करायचं भेटलाच नाही इकडे तर नक्कीच त्याची रेसिपी एक दिवस आम्ही बनवू. आणि हे बघा असे मसाले सगळे भरून घ्यायचे त्यामध्ये, भरलेला तांबोशी मासा मस्त.
सगळा मसाला भरून घ्यायचा आहे आणि थोडं वरतून पण लावून घेऊ. मस्त भरून झालेला आहे. हे बघा मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे. हे जरा दहा मिनटं तरी असं ठेवून देऊ, म्हणजे त्याला व्यवस्थित मसाला वगैरे लागेल आतमध्ये. हे बघा मस्त मासा रेडी आहे. थोडी मोठी साईज होती म्हणून बोललो घेऊया, मस्त फ्राय करूया त्याला. फ्राय करून खूप छान लागेल. ते मासा फ्राय करण्यासाठी आहे ना रवा, ह्याच्यात काय मिक्स केलं अजून?
हे मसाला,
काय लाल मसाला आणि मीठ नाही ना टाकलंस?
लाल मसाला.
तर आम्ही मसाल्यामध्ये त्या मीठ टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये तेल सोडलेलं आहे. तेल जास्त लागेल ना थोडं याला फ्राय व्हायला.
हम्म. आधी थोडं टाकलं, <clears throat> थोडंसं टाकलं. कढीपत्ता नाही दिलास ना?
आणि तेलावरती सोडलेली आहे ही लसूण, टाकलेला आहे कढीपत्ता तडतडलेला आहे. असं पूर्ण असा रवा लावून घ्यायचा त्याला. रव्याने थोडा कुरकुरीत होईल ना, कुरकुरीत खायला खूप छान लागेल.
हम्म.
आणि रवा लावून मच्छी चिपकत नाही का, त्यासाठी लावतात रवा की
नाही चिपकते ते कुरकुरीत होणार.
कुरकुरीत होण्यासाठी. पीठ पण लावतात ना तांदळाचं.
हम्म. पण आपण नाही लावत.
आम्ही तांदळाच्या पिठात जास्त नाही हे करत, पण रव्यामध्ये मच्छी खूप छान लागते. हे बघा मस्त पूर्ण राहिला त्या पॅनवरती. थोडा फ्राय व्हायला थोडा टाईम लागेल आणि कमी गॅस करून, गॅस एकदम बारीक करून त्याला फ्राय करायचं आहे. थोडं तेल सोडावं लागेल वरतून. हे बघा मस्त शेकायला लागलेलं आहे. नंतर मग एक साईड थोडी शेकल्यानंतर मग पलटी मारू आणि नंतर मग वरच्या साईडने शेकू. जरा व्यवस्थित शेकवायला लागेल त्याला. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि घरी नक्की ट्राय करा एकदा, खूप छान लागते. मुशी तर खूप भारी लागते तशी आंबट आंबट. त्याच्यापुढे चिकन फेल आहे त्या मुशीपुढे, एवढी भारी होते. आणि हा पण आम्ही फर्स्ट टाईम केला आहे हा फ्राय भरलेला तांबोशी, तो पण खूप छान लागेल. आणि आपली व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. मस्त एक साईड शिजला आहे, शेकला आहे चांगला, भाजला आहे. आता दुसरी साईड जरा भाजू दे थोडा वेळ, म्हणजे आपला तांबूशी मासा एकदम रेडी. बघा हात जर चुलीवरती असता ना रोस्ट तर कलर थोडा वेगळा असता आणि खूप छान लागला असता खायला.
बघा मस्त मासा आहे ना एकदम, तांबूशी एकदम शेकले चांगली, दोन्ही साईडने शेकले ना, मस्त झालाय. हे बघा. वाव, मस्त आतमध्ये मसाले पण शेकलेत हा, खूप भारी झालाय, जबरदस्त भारी. वाव, आजची रेसिपी ही मला खूप आवडली. खाईल तेव्हा तुम्हाला सांगेल रिव्ह्यू कसा आहे. हे बघा जबरदस्त. या मस्तपैकी जेवण करायला ताटामध्ये आलेली मुशी, मुशी बघा मस्त शेकलेली आहे चांगली. हे बघा मुशी मस्तपैकी शेकलेली आहे, शिजली चांगली. आणि मिरची फेवरेट आणि कोकम मस्त आंबट आंबट झालंय त्याचं. सो आपण ट्राय करूया. हम्म, मस्त. आणि इथे आहे तांबोशी मासा. आपण तांबोशी मासा बघूया, मस्त शेकलाय एकदम भारी. हे बघा आता मसाला पण आतपर्यंत लागलेला आहे एकदम, आणि खरंच त्याला काटे कमी आहेत, जसं त्या मावशीने सांगितलं तसेच. हे बघा मस्त शेकलाय. या मस्त दुपारचं जेवण करायला. तर चला मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि मस्त जो तांबूशी मासा आम्ही मस्त फ्राय केला होता भरून, तांबूशी मासा भरून खूप छान लागतो आणि काटे भरपूर कमी आहेत त्याला आणि मस्त लागला एकदम. आणि मुशी तर एक नंबर, घरी नक्की ट्राय करा. मी चाललोय बाहेर फिरायला. <laughs> तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू असंच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.